मुळात प्रश्न असा पडतो, हा शर्या कोळी कोण, याची लायकी काय? अजितदादांवर टीका करण्या इतपत याची नकाची बरोबरी तरी आहे का? दादा एक विकासात्मक नेतृत्व आहेत, विकासात्मक स्वाभिमान आहेत. अरे शरद कोळी, तू उबाठा गटाचा उपनेता आहेस, तुला अकलेचा भाग आहे का? आपण कुणावर टीका करतो काय नाही, विचारपूर्वक बोलत जा. शरद कोळी, तू खंडणीखोर, तू वाळू माफिया, तसेच तुझ्या बाबतीत अनेक गुन्हे दाखल आहेत, हे विसरू नकोस. तुला चांगल्या पद्धतीनं राहायचं असेल तर तू व्यवस्थित राहा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून तुला जिथं दिसेल तिथं चांगला चोप देण्यात येईल. यापुढे बोलताना अजितदादांवर विचारपूर्वक बोल, अन्यथा शर्या काळ्या तुला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी सोडणार नाही. दादांवर इथून पुढे टीका केली, शर्या तू जिथं कुठं असशील तिथं तुला चांगला चोप देऊ, एवढा माझं आव्हान नाही, सूचनावाचा दम समज.